तर नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे काय ते बघूया. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आहे. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद मासांच्या कृष्ण पक्षांच्या अष्टमी तिथीला मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला असे मानले जाते. हा दिवस भक्ती, भजन, कीर्तन, उपवास आणि श्रीकृष्णाच्या लीला आठवून साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व. धार्मिक महत्त्व. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचे आठवे अवतार आहेत, जे धर्मरक्षण आणि अधर्माचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर आले. संस्कृतीचे महत्त्व. या दिवशी मंदिरामध्ये, घरांमध्ये आणि रस्त्यावर दहीहंडी कार्यक्रम, झाकी सजावट आणि कीर्तन केले जाते. आध्यात्मिक महत्त्व. भक्त उपवास करून, ध्यान, जप व भजन करून आपली आत्मा पवित्र करतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीची सुरुवात कधी झाली? हा उत्सव महाभारत काळापासून साजरा केला जातो असं मानले जाते. द्वापर युगात भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरा नगरीत झाला आणि त्या दिवसापासून हा सण भक्तांमध्ये प्रचलित झाला.
या दिवशी कोणता नैवेद्य दिला जातो? श्रीकृष्णाला दुग्धजन्य पदार्थ आणि गोड पदार्थ प्रिय आहेत. पारंपरिक नैवेद्यामध्ये माखन मिश्री, लोणी, साखर गूळ, पिठांचे लाडू, बेसनाचे लाडू, श्रीखंड, पेढे, रबडी, पान, सुकेमेवे, ड्रायफ्रूट्स, दही गूळ, पन्हे, पंचामृत, पुऱ्या, खीर इत्यादी इत्यादी नैवेद्य केला जातो. पाचव्या दिवशी काय परिधान करावे? स्त्रिया पारंपरिक साडी, लेहंगा किंवा नऊवारी साडी, निळ्या, पिवळ्या किंवा मोरपंखी रंगांचे कपडे शुभ मानले जातात. पुरुष धोतर कुर्ता पांढरा किंवा पिवळा, साडा, डोक्यावर फेटा किंवा पगडी. लहान मुलांना लहान श्रीकृष्णाचा वेश घालतात. पिवळा धोतर, मोरपंखी मुकुट, वंशी. या दिवशी काय खावे? जर उपवास करत असाल तर फराळी पदार्थ साबुदाणा खिचडी, उपवासाची थालीपीठं, शेंगदाणा लाडू, रताळ्याची बर्फी, दही, दूध, फळे, माखन. उपवास नसेल तर पिठलं भाकरी, भात आमटी, भाजी, पापड, लोणचं, गोडधोड नैवेद्य.
श्रीकृष्ण जन्माष्टमी सजावट व पूजा टिप्स. मंदिर सजावट, फुले, तोरण, दिवे, मोरपंख, वंशी, घंटा. झाकी, श्रीकृष्णाचा जन्म, गोपालकाळ, रासलीला यांचे दृश्य, भजन कीर्तन, गोकुळातील गाणी, मुरलीधरांचे अभंग, दहीहंडी, दही लोणी, फळे, ड्रायफ्रूट्सने सजविलेली हंडी. मध्यरात्री पूजा 12 वाजता श्रीकृष्णाची आरती, जन्मोत्सव घोषणा. शंखनाद. महत्त्वाच्या टिप्स. अष्टमी आणि रोहिणी नक्षत्र एकत्र आले तर अधिक शुभ मानले जाते. उपवास. उपवास करणाऱ्यांनी संपूर्ण दिवस फक्त पाणी, दूध, फळे घ्यावीत. मध्यरात्रीनंतर प्रसाद घ्यावा. घरातील लहान मुलांना श्रीकृष्ण, राधा, गोपिका, बलराम यांच्या वेशात सजवा. पूजा साहित्य आधीच तयार ठेवा. दूध, दही, मध, गूळ, फुले, तुलसीपत्र, मोरपंख, वंशी. शक्य असल्यास संपूर्ण दिवस हरिनाम जप करा. हरे कृष्णा हरे रामा. तुम्हाला वरील माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी आणि किचन टिप्स, हेल्दी टिप्स बघण्याकरिता super food hacks by Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. हाईपचं बटन असते तर प्लीज हाईप करून आम्हाला सपोर्ट करा.
तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा आणि काळजी घ्या. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Superfood Hacks by Manisha. Bye bye, take care, have a nice day. Shrikrishna जन्माष्टमीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप हार्दिक शुभेच्छा.